जो राजेश सुकुमार मदनाचा पुतळा भगवान परमात्मा अयोध्येमध्ये प्रवेश केल्याबरोबर सगळ्यांच्या असणारा चेहऱ्यावरती हसू फुटू लागला आणि आनंद व्यक्त करू लागले.
रावण पितियाचा शाप दशरथासी सुख स्वरूप पुत्र पावला सद्रूप चित्स्वरूप श्रीराम.
ऐसा पुत्र व्हावा गुंडा ज्याचा तेही लोकी झेंडा. शाप हे वरदान ठरलं. मग आता पहिल्या सुरूच सांगितलं मी अगोदरच, कारण का श्रावण बाळाच्या माता पित्याने शाप दिला होता, पण तो शाप नव्हता.
हो.
राम जन्माला आला म्हणूनच असणाऱ्या जगतामध्ये राम आजही आहे.
हो.
राम जन्माला आले नसते ना तर राक्षसांनी असणारा हलकल्लोळ माजला असता या जगतामध्ये. आणि म्हणून जे होतंय ते भल्यासाठी होत असतं, जे होतंय ते भल्यासाठी होत असतं.
भल्यासाठी.
सगळ्या प्रत्येकाच्या मुखामधून शब्द निघू लागले, कारण खरोखर भाग्याचा पुतळा, कारण तयाचा हरिक वाटे देवा, धन्य माता पिता तयाची आकुल. ज्याच्या पोटी कर्तृत्वान पुत्र जन्माला आले त्याची मायबाप धन्य आहेत, लक्षात घ्या.
वा वा.
आणि म्हणून राजा दशरथाच्या पोटी प्रभू भगवान जन्माला आला, आनंद झाला.
जैसा मातेचा निज कोप वरी कठीण आत सुखरूप तैसा ब्राह्मणाचा शाप शापे निष्पाप सुख देत.
किती गोड निरूपण केलं आहे का. जैसा मातेचा कोप, कोणती माय आहे आपल्या मुलावर प्रेम करीत नाही अशी जगातली एकही माय दाखवा, आणि जी प्रेमच करत नसेल ती त्याची मायच नाही, हे सिद्ध आहे.
हा.
एखादा बालक उन्हाळ्याच्या रणरणत्या उन्हामध्ये पाऊस, उन्हामध्ये पाय रिकामे असू द्या, अनवाणी पायाने फिरत असलं ना की माय आपल्या बाळाला म्हणते, गुरुजी ए लेकरा उन्हात मरू नको, सावलीत मर.
हा. हा.
कारण मर हा शब्द नुसता ऐकल्यास तुम्हाला ऐका वाटतो का हो? पण याच्या पाठीमाग काय दडले लक्षात घ्या. ती आपल्या बाळावर एवढं प्रेम करते. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावे न प्रीती. या जगतामध्ये दुकानाहून एखादं साहित्य आणायचं असेल तर चाराने तू घे म्हणल्याशिवाय लेकरू जात नाही. स्वार्थ आहे त्याच्या पाठीमागं. मी सांगू तुम्हाला आणखीन पुढे जाऊन, या जगतामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वार्थाशिवाय जगत नाही, पण या जगतामध्ये एकच व्यक्ती आहे जी निस्वार्थी प्रेम आपल्या बालकावर करते, तिला आई म्हणतात. आणि म्हणून तशी तर ते उदाहरण या ठिकाणी ग्रंथकर्त्यांनी दिलं. तेवढं प्रेम उथंबून व्हायला पाहिजे. जसा वरचा कोप तसा ब्राह्मणाचा शाप होता कुणाला? राजा दशरथाला. पण तो शाप नव्हता, जसं माय आपल्या बाळाला असणारा त्या ठिकाणी उद्देशून बोलते तसा दिला आणि जगाचा उद्धार करणारा भगवान परमात्मा जन्माला आला.
रावण पितियाची शापासाठी दशरथा श्रीराम भेटी भोगित आनंदाच्या कोटी सभाग्य सृष्टी दशरथ.
हा सौभाग्य आहे. साधूच्या मुखातून निघालेले शब्द, संतांच्या मुखातून निघालेले शब्द शापाच्या रूपाने निघू द्या, उद्धारात्मक असतात, हे लक्षात घ्या. आणि तुमच्या आमच्या मुखातून तुम्हाला वरदान देऊ द्या, ते शाप ठरत असतो. आणि म्हणून राजा दशरथाच्या पोटी हे चार पुत्र जन्माला आले आणि त्याच्यामधला राम हा देव म्हणून जन्माला आला, सुख दिलं. ऐका पुढची कथा.
नगरी प्रवेश रघुपते चारे मुक्ती पुढे नाचते पाय घडियांचे गती पायी लोळती पुरुषार्थ.
मुक्ती आहे चार मुक्ती, या चारही मुक्ती लोटांगण घेऊ लागल्या. कुणापाशी येत असतात? संतापाशी आणि देवापाशी या मुक्ती येत असतात. आणि त्या चारही मुक्ती असणाऱ्या तिथं माझ्या प्रभू रामचंद्राच्या पायापाशी लोळणे घेऊ लागले, कारण या जगातलं सर्वस्व त्याच्या पायाखाली आहे. पुढं काय घडतं ऐका.
अनुहताची संगती नाना विदे तुरे वाजती नादे कोंदाटे चितशक्ती न बसते चिन्मात्र.
नाही त्या आनंदाशी जोडा अनुहाताची संगती. अनुहात कशाला म्हणतात गुरुजी? अनुहात वाजती टाळ, अनुक्षीर गीत नृत्य रसाळ, अनुभव तन्मय सकळ, नामा म्हणे केशव कृपाळुगा.
वा.
ऐका, आघाता वाचून केलेला ध्वनी त्याला अनुहात म्हणतात. आणि त्या अनुहाताशी साधना घडत होती, आनंद वाटत होता सगळीकडं, आनंदो रे आनंदो गजर होत होता. राम अयोध्येत आले म्हणून.
श्रीराम पहावया प्रेम पडी भरे, एक चढली परेच्या उपरी, एक चढोनिया गोपुरी, एक जना भितरी.
चार वाण्या पर्रा पश्यंती मध्यमा वैखरी परे होणी परते.
राम पाहती.
देवाला बघायचं असेल तर असंच बघावं लागतंय. राम आला राम आला. जसं आपण एखादा नवरा नवरी आले ना, एरवी त्याच्याकडे कुणीच बघत नाही, पण ती हळद पिवळी करून आले आले की मग ते म्हणते एकमेकाच्या पुढे झुंड असते बघायला, वाकू वाकू त्याला सारू सारू.
<laughs> हा
तसं राम आला म्हणून त्या ठिकाणी देवाला बघायला अयोध्या पुढे आली.
एक सलज्ज एकांती गवाक्ष द्वारे राम पाहती, एक एका ते धरोणी हाती राम दाविती अनुलक्ष
अनुलक्षून दाखवू लागले, गवाक्षदारातून आले, सवण्यातून काही बघू लागले, वरच्या जिन्यातून काही बघू. कोणता राम आहे? आता हे बायका असते, आता बघा बायकायला सगळं माहिती असते. त्यो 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 ते तिकडला, ते पलीकडचं, ते ते दिसायला ना, ते राम आहे बघ, हे लक्ष्मण आहे बघ. अशा प्रकारे एकमेकाला खुणा करून आणखीन काय काय म्हणू लागले ऐका.
हा नव्हे तो तो पैल तो तो ऐसे देखणे जो दावितो तोची अनुभव एका होतो पाहणे पाहावितो श्रीराम.
हा, पाहणे पाहावी तो तो राम आहे. सगळ्या डोळ्याचं डोळं, लेण्याचं लेणं तो राम आहे, चक्षूचा चक्षू राम आहे. आता काय ते नावाने जावाई तयार होऊ द्या, एखादं लग्न असू द्या आणि ते नुकतंच लग्न जमलेलं असू द्या, 10-5 बायका बसू द्या, त्या विचारतात ते कोणता आहे का तुझा जावई? तो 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 नाही नाही, तो तो पिवळ्या शर्टवाला त्याच्या पलीकडचा आहे. तसं त्या अयोध्येमधल्या सगळ्या त्या स्त्रिया आणि पुरुषांनी आबालवर्ध म्हणून तो नव्हे, तो शस्त्रगुण आहे का, त्याच्या पलीकडचा तो राम आहे. हाताने दाखवू लागल्या.
एक चढोनी जीवाचे माता सादरे पाती रघुनाथा, एक सांडोनी जीव भावता श्री रघुनाथा भेटते.
देवाला पाहण्याचं लक्षण सांगितलं. काय लक्षण सांगतात देवाला पाह? जीवाच्या उपर चढून बघावं लागतं. जीवाच्या, जीव कसा आहे? कारण तुका म्हणे जीव जीवा भावाच्या पलीकडे जाऊन देवाला बघितलं तर देव कळत असतो, नाही तर देव कळत नाही.
नाही.
म्हणून तशा स्वरूपानं जीवाच्या पलीकडे जाऊन हा जीव माझा देवासाठी आहे असं लक्षण जे पाहू लागले त्यांना तो राम दिसू लागला.
नावडी जीव शिव सांगात एकाकी एकपणा आत परिपूर्ण पाहती रघुनाथ आल्हादयुक्त स्वानंदे.
या जीवानं शिवाला पाहायचं असेल तर जीवाचा त्याग केला पाहिजे, कारण मी हे सोडून दिलं पाहिजे. या शरीराची सुद्धा आठवण राहिली नाही पाहिजे, त्यावेळी देव दिसत असतो बरं का.
वा.
आणि ते एकाकी रूपामध्ये असणार चिंतना मनी राम, ध्यानी राम, चिंतनी राम असा जर पाहिला तर देव दिसतो. आणि त्या रूपानं, सूक्ष्म रूपानं देवाला बघू लागले.
एक प्रेमाचे पडी भरे श्रीराम पाहती आदरे, आनंदे नाचती गजरे जय जयकारे गरजते.
जय जयकार चाललाय, आनंद चाललाय. आणि देवाला पाहायचं असेल तर भक्ती रूपानं पाहिजे, प्रेम रूपानं पाहिलं पाहिजे. त्याच रूपानं देवाला सगळे बघू लागले.
एक निसंग निश्चिती लोकांचे लोकस्थिती स्वयं श्रीराम पाहती शंकावृत्ती त्या नाही.
शंका घेतली की पाण्यात गेलं सद बघतो. अशंका रूपानं बघितलं पाहिजे का? तो राम आहे म्हणजे रामच आहे, या जगतात दुसरा कोणी राम नाही. हे सगळ्यांना भासलं, त्या देवाकडे बघू लागले.
एकाची नवल नवाई गजबा जैसी भिने नाही श्रीराम पाती ठाई ठाई आडवे काही येऊ न शके.
देवाला पाहायला गेलं ना आडवं काही येत नाही, आणि मनात शंका घेऊन बघितलं की परिपूर्णत्वाला जात नाही.
नाही.
ते म्हणले हे राम आहे, रामच बघायचं आहे. आडव्या भिंती जरी आल्या तर त्यांना पाहायचं नाही, आडवे बाकीचे कुणी आले तरी पाहायचं नाही. या रूपानं देवाला पाहू लागले.
ऐसिया लोकांची पंक्ती श्रीरामासी पाहू येते, मंडप घसनी जनासी होते श्रीराम मूर्ती पहावया.
हो, सगळीकडं तुडुंब अशा प्रकारचा मंडप भरून गेलेला आहे. पाहायचंय कुणाला? सावळं असणार रूपडं ते रूप भगवान परमात्मा पाहायचा आहे. आणि ते बी मंडपामध्ये जसं नवरा नवरी नवीन झाले ते पाहावं वाटू लागले. होय, आता म्हाताऱ्या माणसाला बघा वाटतंय का? काही काळ असतो. आणि त्या स्वरूपानं सगळे आनंदानं, अरे हे तर साजरे देवाचं साजरे गोजिरे रूप आहे ते भगवान परमात्म्याचं. सामान्य जीवाला पाहण्यासाठी तुडुंब गर्दी भरते तसं बघू लागले.
ऐशिया लोकांची पंक्ती श्रीरामासी पाहू येते, मंडप घसनी जनाशी होती श्रीराम मूर्ती पहावया. पाय घड्या पदवाहणे दीपावली निरांजने वाळीती धनधान्य राम पहावया.
हा आले, आनंद आहे, उल्हास आहे मनाला.
उल्हास जनासे.
कुणी पायानं आले, कुणी रथामध्ये आले, कुणी निरंजना घेऊन आले, कुणी आरत्या घेऊन आले. का हे सुख पुन्हा नाही. सर्व सुखाची राशी असलेला तो भगवान परमात्मा आज आलाय ना, आताच आपल्याला जे काही सेवा करून घ्यायची असेल ते घ्या, असा विचार लोकांच्या मनात आला. आरत्या करू लागले.
श्रीराम जाता निज नगरी पाहुण येते अग्निहोत्री, पाहता विटाळ होईल भारी तव राम दुरी अंतरला.
ही फार वाईट आहे बरं का. अग्निहोत्री स्वयंपाकी ते म्हणले, हे जे काही ब्राह्मण उच्च कोटीतले लोक असतात ना, ते थोडं त्याग करतात, विटाळ मानतात, विटाळ.
<laughs>
आणि ते म्हणले आपण ह्या रामाला बघायचं, हे इकडं सगळं वाटोळं होईल ना म्हणले. पण एक लक्षात घ्या, ज्याच्यामध्ये अहंकार निर्माण झालाय, ज्याच्यामध्ये मीपणा निर्माण झालाय, तो देवापासून अंतरल्याशिवाय निश्चित राहत नाही. हे म्हणजे विटाळ होईल बाजूला सरका, तोपर्यंत राम त्यांच्यापासून पुढे निघून गेला.
होत्री स्वयंपाकी केवळ श्रीराम पहावया, होय विटाळादनी टाकावया, तांदूळ चाटू तत्काळ विसरले.
हे बोलणं सुरू आहे. अधर्मानं कुकर्मानं माणूस वागायला जातो, ते सगळं निष्फळ ठरत असते, लक्षात ठेवा. ज्या वेळेला ते म्हणले राम आलाय राम, आणि हे राम कुठं चारी बापणाऱ्या लग्न करून आलाय आणि त्याच्यामुळे काही जगाला सुख होणार आहे का म्हणले, आपल्याला विटाळच होईल. इकडं बघाले तवर तर ते म्हणले जाऊ द्या त्यांना. आदनामध्ये तांदूळ टाकला आणि त्याच्या चाटूच फिरवायला करपूनच गेले किंवा सगळं. का अहंकार निर्माण झाला, गती बाधा निर्माण झाली की धरलेलं हातचं काम निष्फळ होत असतं. तसे रामाला अंतरले.
ऐसिया विटाळाची परी श्रीराम अंतरला, दुरीच्या दुरी धूप धुपित पाका भितरी कर्म अहंकारी गुंतले.
अहंकार बाजूला सारा, अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. का आदनही टाकायचं विसरले, करपून गेलं, जाळ लागला त्याला. का देवाला सोडून कुठलंही कर्म करा गुरुजी, ते कर्म साध्य होत नाही, सिद्धीला जात नाही.
हो. नाही.
हे जे काही होते ना, हे चाटू आहेत बघा. आता एक मला कधी कधी वाटतंय बघा, का तुम्ही एखाद्या वेळेला हे पाणी बाजूला ठेवा, ते पाणी बाजूला ठेवा आणि हॉटेलमध्ये जाऊन जेवतो कशासाठी बाबा? त्या करायचं ना, मला कोणाला निंदा करायची नाही. म्हणजे जगतामध्ये बाह्य रूपानं लौकिक दाखवायचं आणि बाहेर दुसरंच काहीतरी करायचं, म्हणून असं करू नका. निष्ठा, तुम्ही निष्ठावान आहात त्या पद्धतीनं तुम्ही बाहेरही सांभाळा आणि घरीही सांभाळा. तसं पण यांनी सांभाळ, ह्या अग्निहोत्रीने सांभाळलं नाही, अहंकार आडवा आला, देव बाजूला गेला. काय घडलाय का?
आम्ही उत्तम आश्रमवासी श्रीराम जातो जनप्रदेशी, पाहता स्पर्श होईल आमासी, दुरुणी संन्यासी पाहू म्हणते.
हे संन्यासी होते ना संन्यासी, आम्ही आश्रमवासी आहेत, हे कुठं चाललाय? संन्यास घेऊन वनात चाललाय, आणि ह्याला बघून आपलं काय भलं होणार आहे म्हणले का? अरे एका मला सांगा, जसा एखाद्या श्रीमंत माणूस असेल आणि त्या गरिबानं श्रीमंताकडे गेलं तर त्याचं काम होईल, पण हाच भिकारी असेल आणि त्याचा जो दुसरा भिकारी गेला त्याचं काय हित होणार आहे? म्हणले ह्याच्याकडं आपल्याला बघून ह्याचा काही उपयोग होणार नाही. हा काय निर्माण झाला? मीपणा, अहंकार निर्माण झाला. परिणाम काय झाला? त्याच्यापासून राम अंतरला. पुढं काय झालं?
विटाळा भेने दुरुणी पाहता श्रीरामन दिसे सर्वता, आश्रमाभिमाने पाहू जाता राम तत्वता लक्षेना.
आश्रमाचा अभिमान झाला. आम्ही आश्रमवासी, हा संन्यासी वनात फिरणारा, विटाळ निर्माण झाला. माणसाच्या मनामध्ये द्वंद्व निर्माण होऊ देऊ नये, अद्वैत निर्माण झालं पाहिजे, द्वैत निर्माण नाही होता कामा नये. आणि ज्या दिवशी द्वैत निर्माण झाला ना, जे अपेक्षित आहे ते हाताला येत नाही. मग देव तर कधी येणार आहे? देव येणारच नाही. म्हणून हे विटाळ म्हणणारे, चांडाळ म्हणणारे, आम्ही उच्च कोटीचे समजणारे, देव याच्यापासून दूर गेला, देव भेटला नाही. म्हणून नाथ महाराज तुम्हा आम्हाला सांगतात, या परीनं जगानं जीवानं वागायचं नाही. ऐका पुढची कथा आहे.
आणू लक्षोणी श्रीरामासी पिंगळा वेश्या धावे उल्हासी, मार्गी झगटली संन्याशाशी हे लक्ष तिसी असे ना.
देव जोडायचा आहे ना सद्भक्त हो. पिंगळा नावाची वेशा होती. माझ्या प्रभू रामचंद्राला अनुलक्षून त्या ठिकाणी गेली. जाताना वाटेत काहीच बघितलं नाही, कोण संन्यासी आहे का, कोण वाईट आहे का, कोणी चांगला आहे का. देव जोडायचा असेल ना तर बाकी काही बघू नका. होती पळत होती माझ्या रामाला पाहण्यासाठी. संन्याशाला येऊन ठोकली. काय घडलं आहे का?
मज का झगटली हे रांड, रागे संन्यासी ठोकी दंड, येरी पाता श्रीरामाचे तोंड दंडे उदंड, सुखी झाले.
ऐका, तो संन्यासी होता, त्यानं आपल्या दंड काढला आणि तिला मारला. पण एक लक्षात घ्या, ज्या देवाची भेट झाली ना तो दंड लागला नाही, सुखी झाली, त्यानं सुखी झाली.
होय.
पण एवढं मनपूर्वक अंतकरणपूर्वक देवाची भक्ती केली ना, दुःख हे सुख होत असतं, दुःखाची निवृत्ती होत असते आणि सुखाची प्राप्ती होत असते. असं त्या वेशाला झालाय का?
स्वामी तुमच्या दंडाचा घाव तेने दंडिला माझा हंभाव, तो दंडिना तुम्हाशी पाहो पाहता रामराव विटाळ देखा.
देवाला बघितलं ना, स्वामी तुमच्या दंडाचा घाव, एवढ्या जोरात दंड मारला पण माझ्यातला अहंकारच निघून गेला. आता अहंकार कुणाला होता हो?
<laughs> संन्यास.
संन्याशाला होता. पण ती पिंगळा नावाची असणारी वेशा म्हणते तुमचा अहंकार नाही गेला, माझा गेला. का? परिणाम त्या देवाचं दर्शन झालं.
श्रीराम पाता विटाळ उडे तो विटाळ संन्याशा माझी दडे म्हणून विटाळाचे साकडे संन्याशाकडे सर्वदा.
हा, असंच होतंय. ज्या रामाला बघितल्याबरोबर विटाळ आणि सुतक निघून जाते. पण हे कुणा जाऊन बसलं? ज्यांनी रामाला बाजूला केलं, ज्यांनी रामापासून अलग झाले, त्याच्यामध्ये तो विटाळ जाऊन बसला. अहंकार, अभिमान, मीपणा, आणि म्हणून तिथं जाऊन बसतो.
श्रीराम पाता विकल्प विटाळ भक्त भावे न राहे तीळ तो सदद सद्गद संन्यासा माझी सळ आश्रमी केवळ राहिला.
अरे देवाचं भजन करायचंय. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोही पक्ष पाही उद्धारती. कधी गा, रात्री गा, दिवसा गा, कुठेही गा आणि कधीही गा, तुम्हाला सुतक पडलेलं असलं तरी देवाचं भजन करायला बंदी नाही.
हो.
आणि त्या देवाचं नामस्मरण करताना तुम्ही विटाळ जर मानत असताल तर तो विटाळ तुमच्यामध्ये येऊन बसल्याशिवाय राहत नाही.
मी आत्मा सर्वाभूती परिपूर्ण ऐसे भूता देऊन या बलिदान स्वयं केले संन्यास ग्रहण तोची आपण विटाळ देखे.
हा, हे लय मोठेपणानं वागतात बघा. माणूस जवळ बसला की पलीकडून बसा, सुतक पडेल, विटाळ पडेल, हे जगाला सांगतात.
हो.
पण अंतकरणातला भाव काय आहे आधी महत्वाचा जाणा तुम्ही, आणि मग जगताला तुम्ही संदेश द्या. तुम्ही जगाला शिकविता म्हणून तुमच्यामध्ये सगळं येऊन दडलेलं असतं म्हणू लागले.
श्रोत्रे स्वयंपाकी संन्यासी हे निज माहेर विटाळासी त्या माझी दो सदा मुसमुसे देखते जगासी
जो श्रोत्रिय आहे, जो स्वयंपाकी आहे, हा, काही काही माणसं उगं भांडे घासू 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 बेजार होतात.
अपवित्र.
माणसं आल्यास एरवी त्याच्यावर माशा गोंगून गोंगून ते घरात उभा टाकू वाटत नाही, लौकिक दाखवायचं नाही.
<laughs>
तुम्ही करा, स्वच्छ राहा, चांगलं राहा, टापटीप राहा, कारण आपलं आयुष्य त्या ठिकाणी सुखी उज्ज्वल करायचं असेल तर ते केलंही पाहिजे, पण दाखवण्यासाठी नाही. आणि म्हणून तो विटाळ तिथं दडतो, स्वयंपाक्यामध्ये, अहंकारामध्ये, जो कोणी मीपणामध्ये करत असेल तर तिथं येऊन तो थांबत असतो.
ऐसी विवादता वेश्या संन्यासासी श्रीराम गेला स्वय स्वाश्रमाशी संन्यासी करिता मृतिका स्नानासी आली हातासी मृतिका.
आणि म्हणून देव झाला पाठमोरा नसती विघ्ने येते घरा. लक्षात घ्या, हे दोघांचं संभाषण सुरू आहे तोपर्यंत राम गेले ना निघून. देव सज्जनाचा असणारा किंवा भक्ताचा बांधील आहे, भावाचा बांधील आहे, दुर्जनासाठी देव उभा राहत नाही. इकडं संन्यासी आंघोळीला गेला, म्हणा चला गंगेमध्ये, धरलं सोनं आहे पण माती होऊन बसली, माती आली हातात. कारण का हरी आला हाता मग भय भय कैशी भय चिंता. पण देवच दुरावला ना, मग माती येणार तर काय होईल हो? संन्याशाला प्रचिती आली. ऐका,
मी पवित्र जगा पवित्र हे पांकाचे मुख्य सूत्र तेने विटाळे श्रीरामचंद्र दुरी दुरंतर अंतरला.
देव अंतरल्याशिवाय राहत नाही. कारण भाषा काय बघा, मी पवित्र जग अपवित्र, असं जर तुम्ही मनात विचार आला, हे स्वयंपाकाचं सूत्र आहे. आणि म्हणून असं जर मनात आणलं ना तर देव त्याच्यापाशी निश्चित राहत नाही.
वर्णाभिमान स्वाश्रमाभिमान कर्माभिमान धर्माभिमान दूर दुरं न करीत वचिता सर्वाभिमान रघुनंदन भेटेना.
ऐका, हे नानाविध प्रकारचे अभिमान आहेत. वर्णाभिमान आहे, धर्माभिमान आहे, स्वाश्रमाभिमान आहे.
धर्माभिमान स्वाश्रम
हे चांगलं नाही हो. आम्ही अमुक जातीचे, आम्ही उच्च कोटीचे, आम्ही या कुळातले, आम्ही त्या वंशातले. अरे काहीच नाही.
येथे कुळजाती अप्रमाण
हा, कुळ नाही काही नाही, सगळे एकच आहेत. आणि मग आताच्या सध्याच्या युगात सांगितलं, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे.
जगाला प्रेम अर्पावे.
आणि म्हणून लक्षात घ्या, धर्म नाही, कोण नाही, काही नाही, माणुसकी हा एकच धर्म आहे, बाकी धर्म कोणताच नाही. हे जर जाणलं ना तर त्याच्यापाशी भगवान परमात्मा वास्तव्याला येतो.
वेश्या बोलता सद्युक्तीसी पिंगळा वेश्या कोण म्हणसी जे अवधूत चोवीसा गुरुशी यदुपासी सांगितले.
तुम्ही विचार करताल, ही पिंगळा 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 वेशा म्हणजे कोण? माझ्या दत्तात्रयाने 24 गुरु केलेत. कुणा कुणाला केले सांगू? आता सांगायला वेळ नाही, सांगणार नाही, पण थोडके सांगतो. पंचमहाभूतांना गुरु केलं, सापाला गुरु केलं, मुंगीला गुरु केलं, पाण्याला गुरु केलं. का? ज्याच्यापासून जे जे घ्यायला मिळालं त्याला, आणि त्याच्यातली एक ही कोण आहे?
वेश्या पिंगळा
पिंगळा नावाची वेशा आहे. अरे वेशा असू द्या, ज्यांना देह विक्री करू द्या, पण निष्ठावंत तिचा भाव आहे. लक्षात.
होय होय.
म्हणून तिला सुद्धा गुरु मानलं. ती ती वेश्या होती.
वेश्या कोण मनसे जे अवधूते चोवीसा. श्रीराम पावला राजभवान शांती येवणी आपण जीवभावाचे लिंबलोन सांडी ओवाळून ओहरांसे.
शांती आली, शांती शांती परते नो हे सुख ये रावगेचे दुःख. आणि म्हणून शांती धरा.
शांती धरा.
कुठं पलीकडे जायचं असेल तर ती शांती आली की ओहरे होते, दारात आली, लोटांगण घाल लागली देवाला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्णा.